ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र टीम आज ठाणे महानगरपालिका मुंबई या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी कलम चार ख ची आम्ही पाहणी केलेली आहे. आमचे प्रशिक्षणार्थी अनिल महाडिक सर यांनी या विभागाकडे माहिती अधिकार अर्ज करून कलम चार ख ची अद्ययावत माहिती मागितली होती. या कार्यालयाचे शहर उपअभियंता जनमाहिती अधिकारी लक्ष्मीकांत बनाळे सर यांनी त्यांना असं उत्तर दिलं की आपण जी सतरा मुद्द्याची माहिती मागितली आहे ते सतरा मुद्दे आपण न दिल्यामुळे ही माहिती देता येत नाही. सुप्रीम कोर्टाचं याबाबत जजमेंट आहे नऊशे नव्वद दोन हजार एकवीस किशन चैन जैन केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की आपल्याकडील सर्व माहिती स्वप्रेरणेने खुली करा. चार मार्च दोन हजार चोवीसला शासनाने परिपत्रक काढलेलं आहे की आपल्याकडील सर्व माहिती नागरिकांसाठी वेबसाईटवर खुली करा. आजही कायद्याला वीस वर्ष होऊन ठाणे महानगरपालिका ही माहिती अद्ययावत करत नाही, म्हणून आम्ही या महानगरपालिकेचे आयुक्त सौरव राव सर यांची भेट घेतलेली आहे. त्यांना याबाबत आम्ही सविस्तर माहिती कळवलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या कार्यालयातील माहिती अद्यापही नागरिकांसाठी खुली होत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आणि सौरव सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाची गरज आहे, तसेच ज्या जनमाहिती अधिकाऱ्याने अशी माहिती पुरवलेली आहे त्याच्यावर मी कारवाई करणार आहे असं सौरव राव सर यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. कार्यालयातील विविध विभागात, सामान्य प्रशासन विभागातही आम्ही तपासणी केलेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर या कार्यालयात माहिती अद्ययावत झालेली नाही. शासनाचं परिपत्रक चार मार्च दोन हजार चोवीस ला असं म्हटलेलं आहे की दर तीन महिन्याने माहिती ही अद्ययावत झाली पाहिजे. जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर या कार्यालयाची माहिती ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये अद्ययावत झालेली नाही. दर तीन महिन्यांनी ही माहिती अद्ययावत होणं काळाची गरज आहे, आवश्यक आहे, परंतु या कार्यालयातील जनमाहिती अधिकारी हे करत नाही. यामुळे महानगरपालिकेवर आर टी आयचे संख्या ही वाढत आहे. अनिल महाडिक सरांनी या ठिकाणी सुचवलेलं आहे की कार्यालयात पारदर्शकता नाही, नागरिकांना माहिती वेळेवर मिळत नाही, म्हणून ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण टीम पुण्यावरून खास या ठिकाणी आलेली आहे आणि कार्यालयामध्ये बदल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वेळोवेळी ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण टीम जर एखाद्या प्रशिक्षणार्थीला चुकीची माहिती देत असेल, प्रशिक्षणार्थीवर अन्याय होत असेल तर आवाज उठवायला ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण टीम कधीही मागे हटणार नाही. पुण्यावरून माझ्यासोबत मोदक सर, त्याच्यानंतर श्रीकांत सर, अमित कांबळे सर, आमचे संतोष बागमार सर, त्याच्यानंतर संतोष कारले सर, प्रजापती सर, त्याच्यानंतर आमच्या मॅडम श्वेता मॅडम, त्याच्यानंतर अनिल महाडिक सर हे या ठिकाणी उपस्थित होते. यांनी मौल्यवान वेळ देऊन या कलम चार ची पाहणी केली. आपणही प्रशासनाकडे भेट द्या आणि कलम चार ची पाहणी करा. धन्यवाद.